नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात साजन प्रेमाची अनोखी कहाणी भाग 5. अजिंक्य त्याच्या बाईकवरून चालला होता. रमेशने त्याला आवाज दिला, अजिंक्य थांब, तुझ्याजवळ काम आहे. रमेशने त्याला थांबवलं. लवकर सांग, मला उशीर होत आहे, अजिंक्य म्हणाला. आज मी न्यू स्टुडंटची लिस्ट काढत होतो. तुला माहीत आहे मला काय सापडलं? रमेशने विचारलं. आता सांगशील? अजिंक्यने विचारलं. अरे ती अदिती आहे ना, ज्या मुलीला तू नेहमी पाहत असतो, ती प्रोफेसर देसाई सरांची मुलगी आहे, रमेशने सांगितलं. व्हॉट? तुझं डोकं ठिकाणावर नाही. तुझा काहीतरी गैरसमज झाला असेल, अजिंक्य म्हणाला. I know, तुझा विश्वास बसणार नाही. हा तिचा ॲडमिशन फॉर्म आहे. स्वतःच्या डोळ्यांनी पहा म्हणजे विश्वास होईल. रमेशने फॉर्मची झेरॉक्स काढून आणली होती. अजिंक्य शॉक झाला होता. अदिती विजय देसाई. वडिलांच्या जागी प्रोफेसर देसाई सरांची सही होती, जी अजिंक्यने लगेच ओळखली होती. त्याला अदिती पहिल्याच नजरेत आवडली होती. बसमध्ये तो मुलगा तिला त्रास देत होता तेव्हा मुद्दाम तो तिच्या समोर उभा राहिला होता. तेव्हा त्याला माहीत नव्हतं की अदिती याच कॉलेजमध्ये शिकायला आली आहे. अदितीने ज्या मुलाला मार खाताना पाहिलं होतं तो तोच बसमधील मुलगा होता जो तिला त्रास देत होता. आजपर्यंत कितीतरी मुलींनी त्याला स्वतःहून प्रपोज केला असेल, परंतु अदिती पहिली मुलगी होती जी त्याला मनापासून आवडली होती. स्वतःच्या नकळत तो अदितीच्या प्रेमात पडला होता, परंतु त्याला प्रोफेसर देसाई यांना दुखवायचं नव्हतं. पण आता विचार करून उपयोग नव्हता. अदितीला विसरणं शक्य नव्हतं. ती फक्त त्याची होती. हा विचार करतच त्याने बाईक स्टार्ट केली. नताशा अदितीला घेऊन मॉलमध्ये आली होती. आज पहिल्यांदा अदिती इतक्या मोठ्या मॉलमध्ये आली होती. नताशाने स्वतःसाठी काही जीन्स आणि टी शर्ट खरेदी केले होते. ती अदितीला शॉपिंगसाठी फोर्स करत होती, परंतु तिने काहीच घेतलं नाही. नंतर ते दोघे मॉलमध्ये असलेल्या फूड कोर्टमध्ये गेले होते.
आज जाम मज्जा आली. ए अदू, तू खरेदी का नाही केली? मी पैसे दिले असते ना, नंतर मला रिटर्न करायचे होते, नताशा म्हणाली. मला खरंच काही नको होतं आणि मी वेस्टर्न कपडे घालत नाही, अदिती म्हणाली. ओ अदू, मी ना कधी कधी विचार करते, तू अशी सिंपल, तुला कसा मुलगा भेटेल, नताशा म्हणाली. खरं सांगू नताशा, माझे बाबा ना जगातले बेस्ट पर्सन आहे. मला त्यांच्यासारखा पार्टनर हवा आहे. ते माझ्यावर खूप प्रेम करतात, अदिती म्हणाली. नताशाने डोक्याला हात लावला. हे माझी आई, इथे पण बाबा, तुझं काही होणार नाही. थांब, मी ऑर्डर करते, खूप भूक लागली आहे, नताशा म्हणाली. अदितीच्या मनामध्ये फक्त अजिंक्यचा विचार येत होता. तो अगदी तिच्या बाबांसारखा होता, स्वतःपेक्षा दुसऱ्यांचा विचार करणारा. त्याचा विचार येताच ती गोड लाजली. सकाळी नकळत झालेला त्याचा स्पर्श आठवताच ती पुन्हा शहारली होती. संध्याकाळी प्रोफेसर देसाई घरी आले होते. दररोज अदिती त्यांच्या आधी घरी येत होती, पण आज ती आली नव्हती. सुमन, अदू अजून आली नाही? 6 वाजले आहेत, प्रोफेसर देसाई यांनी विचारलं. हे घ्या चहा. ती मैत्रिणींसोबत बाहेर गेली आहे. आणि काय ओ, आता अदू लहान राहिली नाही. तिला तिच्या मनासारखं जगू द्या. प्रत्येक वेळी आपण तिच्यासोबत नसणार आहोत, सुमन म्हणाले. मी काही म्हणालो का? हां, मी थोडा स्ट्रिक्ट आहे, परंतु मी तिला कोणत्याही गोष्टींसाठी अडवलं नाही. माझा अदूवर पूर्ण विश्वास आहे. तिच्या बाबांची मान खाली जाईल असे ती वागणार नाही, प्रोफेसर देसाई म्हणाले. तितक्यात अदिती आत आली. आई, तिने आवाज दिला. आज ती खूप खुश होती. बाबा, ते मी. अदिती दबकली होती. अदू, इथे ये, तुझ्यासोबत बोलायचं होतं, प्रोफेसर देसाई म्हणाले. अदिती त्यांच्या समोर बसली. मनातून ती थोडी घाबरली होती. तुझ्या आईला वाटतं की मी तुझ्यावर बंधने लादतो, तुला मनासारखं जगायला देत नाही. आता तू मोठी झाली आहे. प्रत्येक वेळी माझ्यावर डिपेंड राहू नको. तू स्वतःचे निर्णय घ्यायला हवे. प्रत्येक वेळी आम्ही तुझ्यासोबत नसणार आहोत, प्रोफेसर देसाई म्हणाले.
Thank you so much बाबा, तुम्ही खूप चांगले आहात. त्यांच्या बोलण्याने अदिती आणखी खुश झाली होती. फक्त बाबा, मी नाही, सुमन म्हणाली. अदितीने तिला मिठी मारली. आज रविवार होता. आज अदिती उशिरा उठली होती. आज प्रोफेसर देसाई घरी होते. अदिती आईला किचनमध्ये मदत करत होती. सुमन, आज मी गावी जाणार आहे. जमिनीचे पेपर्स आणायचे होते. असेही 2 दिवस कॉलेजला सुट्टी आहे. हे काम होऊन जाईल, प्रोफेसर देसाई म्हणाले. ठीक आहे, तुम्ही केव्हा निघणार आहात? सुमनने विचारलं. नाश्ता झाल्यानंतर निघेल, नाहीतर उशीर होईल, प्रोफेसर देसाई म्हणाले. ठीक आहे, तुम्ही तयारी करा, मी वाढायला घेते. आई किचनमध्ये आली. प्रोफेसर तयारी करण्यासाठी रूममध्ये गेले होते. तितक्यात दरवाजाची बेल वाजली. थांब आई, मी पाहते. अदितीने दरवाजा उघडला तर समोर नताशा उभी होती. नताशा, तू? तिला पाहून अदिती शॉक झाली होती. क्यू दे दिया ना झटका, नताशा स्टाईलमध्ये म्हणाली. आज तिने जीन्स, पिंक टी शर्ट आणि डेनिमचं जॅकेट घातलं होतं. पण तू अचानक कशी काय आली? आधी सांगायचं होतं ना. आज बाबा घरी आहे, अदिती म्हणाली. बाबा सकाळपासून हेच मिस करत होते. मी त्यांनाच भेटायला आले होते. तुझे हिटलर बाबा कुठे आहेत? नताशा आतमध्ये आली. तिच्या आवाजाने सुमन बाहेर आले. हॅलो आंटी, मी नताशा. कशा आहात तुम्ही? नताशाने सुमनला मिठी मारली. मी ठीक आहे. अदूला किती वेळा सांगितलं होतं की तुला घरी घेऊन ये. तुला thank you बोलायचं होतं. तुझ्यामुळे अदू खूप बदलली आहे, नाहीतर आधी खूप शांत राहायची, सुमन म्हणाली. Don't worry aunty, मी आहे ना, सर्व ठीक करेल, नताशा म्हणाली. नताशा, तू बस, मी नाश्ता घेऊन येते, सुमन म्हणाली. सो स्वीट ऑफ you. मला माहीत होतं की तुम्ही मला उपाशी ठेवणार नाही, म्हणून मी नाश्ता करून आले नव्हते, नताशा म्हणाली आणि सोफ्यावर बसली. तिने एकावर एक मांडी ठेवली व दोन्ही हात सोफ्याच्या बाजूला पसरवले होते. तिने पूर्ण घरावर नजर मारली. घर खूप छान आहे हा, मला आवडलं. काय ग, तुझे हिटलर बाबा कुठे आहेत? नताशाने विचारलं. तू बसा, मी त्यांना बोलावून आणते. अदिती आतमध्ये गेली आणि 5 मिनिटांनी बाहेर आली. अदिती गालातल्या गालात हसत होती. ए, हसायला काय झालं? नताशाने विचारलं. काही नाही हा, तू निवांत बस. अदिती कसं बसं हसू आवरत बोलली. नताशा मस्त गाणं गुणगुणत बसली होती. मिस नताशा, तिच्या कानावर आवाज पडला. तो आवाज ओळखीचा वाटत होता म्हणून तिने वळून पाहिलं तर समोर प्रोफेसर देसाई उभे होते. ती पटकन उठून उभी राहिली. सर, तुम्ही, गुड मॉर्निंग सर. नताशा घाबरली होती. ती रागात अदितीला पाहत होती. अदिती कसं तरी आपलं हसू कंट्रोल करत होती. बसा मिस नताशा. अदू सांगत होती की तुम्ही स्टडी करण्यासाठी आला आहात. तुम्हाला नोट्स काढायचे आहेत ना? प्रोफेसर देसाई निर्विकार चेहरा करून बोलत होते. काय? नताशा खाडकन उडाली. तिची बोलती बंद झाली होती. अदू बेटा, काल जे बुक आणले होते ते घेऊन ये. आपण अभ्यासाला सुरुवात करूयात. प्रोफेसर देसाई म्हणाले. तुम्ही उगाच स्वतःला त्रास करून घेत आहात. आज रविवार आहे ना, तुम्ही आराम करा. नताशाला चक्कर यायची बाकी राहिली होती. रविवार आहे म्हणून सांगत होतो. थोड्या दिवसात सेमिस्टर सुरू होणार आहे. आत्ताच तयारीला लागा. आधी मला सांगा की तुम्ही आत्तापर्यंत किती स्टडी केला आहे. आधी आपण तुमची रिव्हिजन घेऊयात. प्रोफेसर देसाई म्हणाले. आता नताशा पूर्ण ब्लँक झाली होती. अजून तरी तिने पुस्तकांना हात लावला नव्हता. तिने मारक्या म्हशीसारखं डोळे बारीक करत अदितीकडे पाहिलं. पुरे झाली मस्करी. का बिचारीला छळत आहात? सुमन ही नताशाच्या जवळ येत म्हणाली. मस्करी? नताशा म्हणाली. प्रोफेसर देसाई आणि अदिती हसायला लागले होते. नताशाला काहीच समजत नव्हतं. मिस नताशा, मी फक्त कॉलेजमध्ये जेलर असतो हा, घरी नाही. प्रोफेसर देसाई म्हणाले. जेलर? सुमनने विचारलं.
नताशाने माझं नाव जेलर ठेवलं आहे. सर्व स्टुडंट्स मला याच नावाने बोलवतात, प्रोफेसर देसाई म्हणाले. सॉरी सर, नताशा म्हणाली. तू कशाला सॉरी बोलतेस? तुम्ही या वयात मस्ती नाही करणार मग काय आमच्या वयात करणार आहात का? उठा आता, नाश्ता थंड होत आहे, सुमन म्हणाली. नताशा तिथेच उभी होती. सॉरी ना, चल आता. तू समजते तितके बाबा स्ट्रिक्ट नाही. अदितीने नताशाचा हात पकडला आणि तिला खुर्चीवर बसवलं. सुमनने सर्वांना नाश्ता दिला. नताशा शांतपणे खात होती, कारण समोर प्रोफेसर देसाई बसले होते. तुम्हाला काही समजलं नाही तर घरी येत जा. या घराला आपलेच घर समजा, प्रोफेसर देसाई म्हणाले. Thank you sir, Natasha म्हणाली. चल सुमन, येतो मी. मी मंगळवारी सकाळी लवकर येईल. प्रोफेसर देसाई निघून गेले. नताशाने त्यांना दूरपर्यंत जाताना पाहिलं आणि आपला मोर्चा अदितीकडे वळवला. नाही हा नताशा, नाही. अदिती पळायला लागली होती. थांब तू, बघतेच तुझ्याकडे. किती घाबरले होते मी. नताशा ही अदितीच्या मागे पळायला लागली होती. दोघींनी घर डोक्यावर घेतलं होतं. सुमन त्या दोघींना पाहून हसत होती. आज किती दिवसानंतर घर भरल्यासारखं वाटत होतं. दोघी अदितीच्या बेडरूममध्ये आल्या होत्या. नताशाने उशी घेतली आणि अदितीला मारायला सुरुवात केली. तिने पण दुसरी उशी घेतली आणि तिला मारायला सुरुवात केली. असं कोण वागतं का? प्रोफेसर तुझे बाबा आहेत हे आधी सांगायला काय झालं होतं? मी किती घाबरले होते, नताशा म्हणाली. तुला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून सांगितलं नाही, अदिती म्हणाली. दोघीही थकल्या आणि बेडवर आडव्या पाया पडल्या. आज जाम मज्जा आली. तू अशी अचानक कशी काय आलीस? आधी सांगायचं होतं ना, अदिती म्हणाली. माय डिअर अदू, तुला मी इन्व्हाइट करायला आले होते. आज रात्री पार्टी आहे. मी सर्वांना इन्व्हाइट केलं आहे, नताशाने सांगितलं. पार्टी? आज काय आहे? अदितीने विचारलं. यार, तू कशी मैत्रीण आहे? आज माझा वाढदिवस आहे, नताशा चेहरा बारीक करत म्हणाली. सॉरी हा, हॅपी बर्थडे डिअर. तुला आधी सांगायला काय झालं होतं? मला कसं समजणार की तुझा वाढदिवस आहे ते? अदितीने नताशाला मिठी मारली. नताशाने तिचा हात पकडला आणि तिला बाहेर घेऊन आली.
आज माझ्या वाढदिवसाची पार्टी आहे. माझे डॅड दिल्लीला असतात. मी अदूला इन्व्हाइट करायला आले होते, परंतु रात्री उशीर होईल हा, नताशा म्हणाली. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हे काय विचारणं झालं का? खुशाल जा. अदितीचे बाबा 2 दिवसांसाठी गावी गेले आहेत. सुमनने परमिशन दिली आणि नताशा खुश झाली. तिने अदितीला मिठी मारली. आई आत गेल्या आणि आरतीचे ताट घेऊन आल्या. हे काय आंटी? नताशाने विचारलं. तू आधी बस पाहू. सुमनने तिला खुर्चीवर बसवलं आणि ओवाळलं. सुमनने तिच्या हातावर 500 रुपयाची नोट ठेवली. खरंच नको आंटी. नताशाचे डोळे पाणवले होते. ह्या पैशाने छानसं गिफ्ट घे. आधी माहीत असतं तर मी स्वतः घेऊन आले असते, सुमन म्हणाली. नताशाने तिला मिठी मारली आणि रडायला लागली. काय झालं बेटा? सुमनने विचारलं. वेडी कुठली, आज तुझा वाढदिवस आहे, असं रडायचं नसतं. अदितीने तिला जवळ घेतलं. मी 10 वर्षांची असताना मम्मा मला सोडून गेली होती. आज तिची खूप आठवण येत होती आणि मला तुम्ही मिळाल्या, नताशा म्हणाली. माझ्यासाठी जशी अदिती तशी तू आहे. मी पण तुझ्या आईसारखी आहे. सुमनने तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला. तू रडताना अजिबात चांगली दिसत नाही. नेहमी हसत राहा आणि दुसऱ्यांना हसवत राहा, अदिती म्हणाली आणि नताशा हसली. क्रमश. पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.